नमस्ते मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बेरीज आणि वजाबाकीचे नियम. आता तुम्ही म्हणणार की सर काय मला बेरीज आणि वजाबाकी येत नाही का? आम्ही तर चौथी आणि पाचवीच्या वर्गामध्ये शिकत आहोत, किंबहुना आम्ही सहावी सातवीला शिकत आहोत. तर आज मी तुम्हाला जे नियम सांगणार आहे ना ते बऱ्याचशा मुलांना कन्फ्यूज होतात, त्यांना चुकते की नेमकं बेरीज आणि वजाबाकीमध्ये कुठं बेरीज करावं आणि कुठं वजाबाकी करावं किंवा कोणते चिन्ह कुठं वापरावं. तर याचं सोल्युशन आजच्या या व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण बघा आणि नंतरच कमेंट करा किंवा नंतर तुम्ही शेवटी लाईक करा. जर तुम्हाला व्हिडिओ नाही आवडला तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता. तर पाहूत आपण काही उदाहरणं. तर बघा, पहिला उदाहरण +7 -6. आता तुम्ही म्हणा सर हे तर वजाबाकी आम्हाला येते, 7मधून 6 गेलं, उत्तर आलं 1. व्हेरी गुड, काही प्रॉब्लेम नाही आहे, हे सगळ्यांना जमते. आता कोणी कोणी काय म्हणणार की सर इतकी सोपी वजाबाकी आहे, पुढं काय? आता मी म्हटलं समजा +7 +6 आणि +3 याची बेरीज किती? तर तुम्ही म्हणणार की सर 7 आणि 6 13, 13 आणि 6 16, उत्तर येते सर +16. पण आपली पंचायत होते या प्रकारच्या गणितामध्ये -7 +4 किंवा -2 -3 किंवा +6 -8. आता इथं काय करावं? मी परत सांगतो की या प्रकारचे गणित सगळ्यांना जमतात असं नाही आहे, काही जणांना अवघड जातात. तर हे बेसिक गणित आहे, तर बेसिकसाठी मी शिकवत आहे. जेव्हा जूनच्या महिना येईल तेव्हा मी रेग्युलरमध्ये एकदम आपले ज्या परीक्षेला जसे अपेक्षित गणित आहे त्या प्रकारचे मी गणित घेणार आहे. पण हे बेसिक आहे, हे प्रत्येकाला जमलंच पाहिजे. तर बघा या प्रकारच्या गणितामध्ये कोणते नियम असतात आणि ते कुठं काय वापरायचं असते बघून घ्या. तर साधा सिंपल नियम क्रमांक 1, नियम नंबर 1 काय म्हणतो नियम समजून घ्या. मी चौथं गणित अगोदर करून दाखवतो तुम्हाला आणि मी अजून एक एक्झाम्पल घेऊन टाकतो. नंबर 6 +2 +8. ओके, लक्ष द्या नीट इकडं. तर पहिला नियम, जर चिन्ह समान असेल तर आपण बेरीज करणार आणि उत्तरापुढं आहे ते चिन्ह आपण वापरणार. रिपीट करतो मी, चिन्ह जर समान असेल, दोन संख्या असू द्या, तीन संख्या असू द्या किंवा जास्त संख्या असू द्या, सर्व संख्यापुढं जर चिन्ह समान असेल तर आपण बेरीज करणार आणि उत्तरापुढं आहे ते चिन्ह वापरणार. कसं बघा इकडं, आता -2 -3 चिन्ह कसे दोन्ही संख्येपुढं समान आहे, चिन्ह समान असेल तर आपण करणार बेरीज. 3 + 2 5 आणि उत्तरापुढं आहे ते चिन्ह आपण वापरणार.
डबल सांगतो, चिन्ह जर समान असेल तर बेरीज करायची आणि उत्तरापुढं आहे ते चिन्ह वापरायचं. अजून बघा, +2 +8, चिन्ह कसे आहेत? समान आहे, करायची बेरीज आणि उत्तरापुढं आहे ते चिन्ह वापरायचं. लक्षात ठेवा, संख्येपुढं प्लसचं चिन्ह द्यायची गरज नाही, कारण की काहीही नसते म्हणजे प्लस असते. शॉर्टमध्ये तुम्हाला एक इन्फॉर्मेशन सांगतो, तुम्ही कोणती संख्या लिहा, 10, 7, 101 किंवा 81, या प्रत्येक संख्येपुढं काही नसते म्हणजे प्लस असते, काही नसते म्हणजे प्लस असते, काही नसते म्हणजे प्लस असते, काही नसते म्हणजे प्लस असते. पाठीमागं एक पॉईंट असते आणि आपल्याला हवे तितके शून्य आपण घेऊ शकतो. पाठीमागं पॉईंट आपल्याला हवे तितके शून्य आपण घेऊ शकतो. पाठीमागं पॉईंट हवे तितके आपण शून्य घेऊ शकतो. आणि प्रत्येक संख्येच्या छेदामध्ये काही नसते म्हणजे एक असते. प्रत्येक संख्येच्या छेदामध्ये काही नसते म्हणजे एक असते. प्रत्येक संख्येच्या छेदामध्ये काही नसते म्हणजे एक असते. काही नसते म्हणजे एक असते. हे पण बेसिक आहे, हे पण लक्षात ठेवा आणि याचा आपल्याला वापर आता पुढे पुढे करायचा आहे. तर लक्षात ठेवा, 10च्या पुढं प्लस आहे तर प्लस घेतलं काय किंवा न घेतलं काय फरक पडणार नाही. I hope तुम्हाला हे पहिलं एक्झाम्पल समजलं असेल. तर बघा, नियम आपला चिन्ह समान असेल तर बेरीज करावी आणि उत्तरापुढं आहे ते चिन्ह वापरावे. जर तुम्हाला काही कळलं नसेल तर व्हिडिओला स्टॉप करा आणि त्याला पाठीमागे घेऊन परत एकदा बघा काय सांगितलं काय नाही सांगितलं, आणि हे नियम तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा. आता बघू आपण नियम नंबर 2 काय सांगतो. नियम नंबर 2, नियम नंबर 2. तर नियम असा आहे, जर चिन्ह वेगवेगळे असेल, जर चिन्ह कसे असतील, वेगवेगळे असतील. बघा इथं चिन्ह कसे आहेत, वेगवेगळे आहेत. इथं चिन्ह कसे आहेत, वेगवेगळे आहेत. तर नियम सांगतो, जेव्हा चिन्ह वेगवेगळे असतात तेव्हा वजाबाकी करायची. काय करायची? वजाबाकी करायची. आणि उत्तरापुढं नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह वापरायचं. चिन्ह जर वेगवेगळे असतील तर वजाबाकी करायची आणि उत्तरापुढं मोठ्या संख्येचं काय लिहायचं, चिन्ह लिहायचं. बघा आता इथं -7 + 4 वजा 7 अधिक 4, चिन्ह इथं वेगवेगळे आहे तर आपण इथं करणार वजाबाकी. बरेच मुलं काय करतात, कन्फ्यूज होऊन जातात, 7 अधिक 4 11 लिहून टाकतात आणि मग चिन्हाचं काहीतरी घोळ करतात. तर इथं कन्फ्यूज होऊ नका, चिन्ह बघा वेगवेगळे आहेत. आपण केली वजाबाकी, 7 मधून 4 गेलेत, उत्तर आलं 3. 7 मधून 4 गेलं, उत्तर आलं 3. आणि उत्तरापुढं काय करणार आपण, मोठ्या संख्येचं चिन्ह. मोठी संख्या 4 आहे की 7 आहे, 7 आहे, म्हणून तर काय येणार इथं -3. क्वेश्चन नंबर 5 बघा, परत चिन्ह कसे इथं वेगवेगळे आहेत, +6 -8, 6 -8. इथं काय होणार, चिन्ह वेगवेगळे, वजाबाकी करणार, मोठ्या संख्येतून छोटी संख्या आपण वजा करणार. 8 मधून 6 गेले किती आलं 2, आणि उत्तरापुढं मोठ्या संख्येचं चिन्ह -2 हे याचं उत्तर येऊन जाईल. कळलं नसेल तर व्हिडिओला परत पाठीमागे घ्या आणि डबल एकदा बघा. तर नियम मी लिहून टाकतो इथं. बघा नियम काय सांगतो, चिन्ह वेगवेगळे असतील तर वजाबाकी करावी, वजाबाकी करावी आणि उत्तरापुढे मोठ्या संख्येचे चिन्ह वापरावे. व्हिडिओला स्टॉप करून तुम्ही हे नियम आणि हे उदाहरण लिहू शकता. स्टॉप करा व्हिडिओला आणि लिहून घ्या. चला पुढे बघा, तुम्हाला नियम मी लिहून दिले, तुम्ही नियम लिहून सुद्धा घेतलेले आहेत. आता त्या नियमावर आधारित आपण काही प्रश्न बघूत. हे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. -6 -5, दुसरा प्रश्न +8 +3, तिसरा प्रश्न -7 -+8 -6 +5 आणि चौथा प्रश्न +8 -10 -3 +4. व्हिडिओला स्टॉप करा आणि याचे उत्तरं काढा. व्हिडिओला स्टॉप करा आणि याचे उत्तरं काढा आणि आपल्या वहीमध्ये लिहा. अपेक्षा करतो की सगळ्यांनी याची उत्तरं काढले असतील. आता बघा कसं करणार. नियम सांगितल्याप्रमाणे चिन्ह कसे आहेत? समान आहेत. काय करणार आपण? बेरीज करणार. 7 अधिक 5 किती होतात? 12. पण उत्तर काय लिहिणार आपण? -12. इथं परत चिन्ह कसे आहेत? समान आहेत. आपण करणार बेरीज. 8 अधिक 3 किती होतात? 11. उत्तरापुढं प्लस, हे प्लसचे चिन्ह घ्यायची गरज नाही, काहीही नसते म्हणजे तिथं काय असते? प्लस असते. आता थोडंसं कन्फ्यूज, थोडंसं प्रॉब्लेम तुम्हाला इथं येऊ शकते, कारण की आतापर्यंत आपण बघितले होते 2-3 अंक संख्यावाले गणित बघितले होते, इथं 4 ते 5 संख्यावाले गणित आहेत. तर बघा एकदम बेसिक नव्हतं आपण काय करणार, मायनसवाले संख्या आधी लिहिणार किंवा प्लसवाले, दोन्हीपैकी काही तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्ही ते करू शकता. मला इथं आधी मायनस दिसते म्हणून मी मायनस लिहिणार, -7, त्याच्यानंतर -6 झाले. 2 मायनसवाले होते, 2 निगेटिव्ह नंबर होते, 2 वजाबाकीचे चिन्ह असणाऱ्या संख्या होत्या. आता याची आपण बेरीज करून घेणार. चिन्ह कसे आहेत? समान आहेत. -7 -6, उत्तर येणार किती इथं? -13. ओके, काय प्रॉब्लेम? मायनस मायनसवाले संख्या आपण लिहून घेतलेत. आपण त्यांची फक्त जागा बदलली, संख्यांची जागा बदलली या गणितामध्ये, तर त्यांचं चिन्ह बदलणार नाही. हां, जर बरोबरच्या एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे गेले तर चिन्ह बदलते, ते नंतर तुम्हाला मी सांगेल डिटेलमध्ये, त्याची काळजी करू नका. आता प्लस प्लसवाले लिहून घ्या, +8 आणि +5, इथं पण चिन्ह कसे आहेत? समान. 8 आणि 5 कसे होतात? 13. कोणते 13 पण? +13. आता तुम्हाला करायची याची नियम वापर करून बेरीज किंवा वजाबाकी. आता इथं बघा, इथं काय झालं? -13 आणि +13, चिन्ह कसे आहेत? वेगवेगळे. चिन्ह कसे आहेत? वेगवेगळे. -13 +13, चिन्ह कसे आहेत? वेगवेगळे. काय करतो आपण? चिन्ह जेव्हा आपल्याला वेगवेगळे येतात तेव्हा आपण करतो यांची वजाबाकी. मग 13 मधून 13 गेलेत 0, 13 मधून 13 गेलेत 0. आणि आता शून्याच्या पुढं प्लस घ्यायचं की मायनस घ्यायचं, वजाबाकीचं चिन्ह घ्यायचं की बेरीचं चिन्ह घ्यायचं? तर कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला 2 मिनिटं देतो वेळ. व्हिडिओला पॉज करून तुम्ही काय करा, कमेंटमध्ये उत्तर आलं 0 आणि शून्याच्या पुढं प्लस किंवा मायनस काहीही लिहायचं नसते, कारण की 0 हे ना धन असते, 0 ना ऋण असते, 0 ना पॉझिटिव्ह असते, 0 ना निगेटिव्ह असते, 0 हे न्यूट्रल असते, मग 0 हे निरंक असते, त्याच्या पुढं काही लिहायची आपल्याला गरज नाही.
तर बघा उत्तर लिहा.
मग उत्तर काय येणार, फक्त याचं 0 येणार. आता बघा पुढचं गणित, परत आपण तसंच करणार, चिन्ह समान असणारे संख्या आपण लिहून घेऊ, +8 आणि +4, त्याच्यानंतर -10 आणि -3, अधिक 8 अधिक 4 वजा 10 वजा 3. नियम आपण वापरू 1 आणि 2 नंबरचा. चिन्ह समान आहेत, बेरीज करणार 8 अधिक 4, उत्तर येणार किती 12. चिन्ह समान आहेत, आपण करणार बेरीज आणि उत्तर पुढं आहे ते चिन्ह, सॉरी हे चुकलं, 8 अधिक 4 12, उत्तर येणार तर +12. इथं चिन्ह कसे आहेत, समान आहेत, इथं आपण काय करणार बेरीज करणार 10 अधिक 3 13 आणि उत्तरापुढं आपण काय करणार आहे ते चिन्ह आपण वापरणार. परत चिन्ह वेगवेगळे करणार आपण काय त्याची वजाबाकी करणार आपण, लक्षात ठेवा. +12 -13, 13 मधून 12 गेले, उत्तर आलं 1 आणि उत्तरापुढं मोठ्या संख्येचं चिन्ह, उत्तरापुढं मोठ्या संख्येचं चिन्ह. अपेक्षा करतो तुम्हाला कळालं असेल. अजून आपण काय एक्झाम्पल बघू त्याच्यामध्ये. चला मित्रांनो, तुमच्यासाठी आणलेत मी ते 2 गणितं. व्हिडिओला स्टॉप करा आणि हे तुम्हाला जमतात का फक्त ट्राय करा. आले तर खूप छान, चुकलं तर काही हरकत नाही, चुकतच असते माणूस सुरुवातीला शिकताना. स्टॉप करून सोडवा याला. ओके, I hope की तुम्ही स्टॉप करून याचं उत्तर काढलं असेल तुमच्या वेमध्ये. आता मी करून दाखवतो, नीट लक्ष द्या. सुरुवातीला आपण काय करणार, मायनसवाल्या संख्या लिहून घेणार, -11 -9. पुन्हा काय करणार आपण, राहिलेले +10 आणि +12. बघा नियम आपण जुने वापरणार, चिन्ह समान आहेत, करणार बेरीज 11 आणि 9, 11 आणि 9. बघा चिन्ह -11 -9 आहेत, समान चिन्ह आहे म्हणून आपण बेरीज केली. 11 अधिक 9 उत्तर येते 20 आणि उत्तरापुढे घेणार आपण मायनस 20 उत्तर आला याचा. खाली बघा चिन्ह समान आहेत, 12 अधिक 10 उत्तर येते किती 22, उत्तरापुढं आहे ते चिन्ह आपण वापरणार. मग बघा आपलं उत्तर आलं -20 आणि +22, वजा 20 आणि अधिक 22. आता तुम्हाला माहिती पुढं चिन्ह कसे आहेत वेगवेगळे, आपण काय करणार वजाबाकी करणार. 22 मधून 20 गेले, उत्तर येते 2 आणि उत्तरावर आपण काय करणार मोठ्या संख्येचं चिन्ह, प्लसचं चिन्ह लिहायची गरज नाही कारण की काही नसते म्हणजे काय असते प्लस असते. ओके, समजलं. पुढचं गणित बघा आता, संख्याच्या डाव्या बाजूला काही नसते म्हणजे प्लस असते. कुठली संख्या असू द्या त्याच्या डाव्या बाजूला जे चिन्ह असते ते संख्येचं चिन्ह. 17च्या डाव्या बाजूला प्लस आहे म्हणून हे झालेत अधिक 17 प्लस 17 किंवा याला पॉझिटिव्ह 17 म्हणतो. ओके, इथं काही नव्हतं म्हणून आपण काय घेतलं प्लस. मग आता आपण प्लसवर लिहून घेऊ, +27 +48 +17. आता आपण लिहिणार मायनसवाले, मायनस 38, मायनस 41 आणि मायनस 60, 3 प्लस 3 मायनस. ओके, हिसाब बराबर. आता करणार आपण काय, यांची नियम वापरणार आणि बेरीज करणार. इथं पण प्लस आहे, इथं पण प्लस आहे, इथं पण प्लस आहे, चिन्ह समान आपण करणार बेरीज. परत सांगतो तुम्हाला, जर आडवी बेरीज येत नसेल तर तुम्ही उभी बेरीज सुद्धा करू शकता. ठीक आहे, बघा 7 आणि 8 15, 15 आणि 7 22, 22ला 2, हातचे आले 2, 2 अधिक 1 3, 3 आणि 4 7, 7 आणि 2 9. उत्तरापुढे काय केलं आपण, आहे ते चिन्ह आपण वापरलं. काय डाऊट? ज्यांना आडवी नाही जमत त्यांनी उभी केली तरी चालेल, काही हरकत नाही. पुन्हा बघा आता चिन्ह परत समान आपण करणार बेरीज. 8 अधिक 1 9, 9 0ला 0, मग इथं आले किती 9. हातचा काय घ्यायची गरज नाही, कारण काय दोन अंकी संख्या आलीच नाही. 6 आणि 4 10, 10 आणि 3 13, पण कोणते 13 मायनस, उत्तर आलं किती 139 वजा 139. परत चिन्ह कसे आहेत वेगवेगळे, आपण करणार काय याची वजाबाकी, मग तुम्ही करणार याची काय वजाबाकी. ज्याला आडवं जमत नाही, उभं जमत नाही त्यांनी काय करा, तुमच्या सोयीनुसार मांडणी करून तुम्ही बेरीज आणि वजाबाकी करू शकता. बघा आता 9 मधून 2 गेलेत, 9 मधून 2 गेले, किती उरलेत 7, इथं 13, 13तून 9 गेले, उत्तर किती आलं इथं 4, 1ला 1. ठीक आहे, 13तून 9 गेले किती उरलेत 4 उरलेत. ठीक आहे, 13मधून 9 गेले किती उरलेत 4 उरलेत. आणि उत्तरावर आपण काय करणार आता मोठ्या संख्येचं चिन्ह लिहिणार आणि आपलं उत्तर किती आलं -47 उत्तर आपलं आलेलं आहे. ठीक आहे, समजलं? नाही समजलं तर व्हिडिओला पाठीमागं घ्या आणि परत बघा काय केलं काय नाही केलं. चला मित्रांनो, तुम्हाला हे दोन गणित दिलेले आहेत. या दोन प्रकारचे गणित तुम्हाला स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये येऊ शकतात किंवा तुम्हाला हे मंथन, श्रेया यासारख्या ज्या प्रायव्हेट पब्लिकेशनच्या परीक्षा आहेत, स्कॉलरशिया किंवा IPM किंवा तुम्हाला ते IMOमध्ये या टाईपचे तुम्हाला बेसिक क्वेश्चन येऊ शकतात. तर व्हिडिओला स्टॉप करा आणि याची उत्तरं काढा. व्हिडिओला स्टॉप करा आणि याची उत्तरं काढा आणि तुमच्या वहीमध्ये लिहा. चला, अपेक्षा करतो की तुम्ही याची उत्तरं काढले असाल. व्हिडिओला स्टॉप करून आता पुढे बघा. सांगितल्याप्रमाणे संख्या ज्या आहेत समान चिन्ह असणाऱ्या संख्या आधी लिहून घेऊ. आपण इथे लिहूत -8 आणि -35, मग +13 आणि +28. ठीक आहे, ज्यांचे चिन्ह समान होते त्यांना आपण एका साईडला लिहून घेतलेत आणि दुसरे चिन्ह असणार त्याच्या खाली लिहून घेतलं आपण. तुम्ही आधी प्लसवाले पण लिहू शकता, असं काही कंपल्सरी नाही आहे. बघा आता 35 अधिक 8 उत्तर येते किती 43, पण कोणतं 43 -43, चिन्ह समान होते, बेरीज केली आणि उत्तरापुढं आपण आहे ते चिन्ह घेतलं. अगेन दुसरं आता 8 आणि 3 11, हातचाला 1 3 आणि 1 4, इथेही चिन्ह कसे होते समान होते, आपण काय केली बेरीज आणि उत्तरापुढं आपण काय करणार आहे ते चिन्ह आपण वापरणार. पुढं बघा आता -43 प्लस 41, चिन्ह इथं कसे आहेत? वेगवेगळे आहेत. तुम्ही करणार वजाबाकी, सोपी वजाबाकी आहे. 43 मधून 41 गेले, उत्तर किती येते? 2 उत्तर येते. आणि उत्तरापुढे आपण काय लिहिणार? मोठ्या संख्येचं चिन्ह. ठीक आहे. आता बघा दुसरं गणित, तुम्ही याचं उत्तर काढलं असेल. पुढं बघा आता इथं तसंच करणार आपण, आधी समान चिन्ह असणाऱ्या संख्या वजा 132 67, दोनच निगेटिव्ह नंबर आहेत, दोनच मायनसवाले संख्या आहेत. आता प्लसवाले प्लस 201 प्लस 178 आणि प्लस 225. चला आपण करणार याची आता बेरीज, चिन्ह समान करणार बेरीज 7 अधिक 2 9, 6 अधिक 3 9, 1ला 1. ठीक आहे, उत्तरापुढं आहे ते चिन्ह पण वापरणार. ज्याला अवघड जाते त्यांनी अशी बेरीज करा सुरुवातीला, जोपर्यंत तुम्हाला सराव होत नाही. आणि एकदा सराव झाला की तुम्ही आडवी, उभी, तिरपी कसलीही बेरीज तुम्ही करू शकता. ठीक आहे, तुम्ही या प्रकारे बेरीज करून सुद्धा तुम्ही उत्तर काढू शकता. मी आडवी बेरीज केली याची. पुढं बघा आता इथं काय करणार आपण, परत बेरीज 1 अधिक 8 9, 9 आणि 5 14, 14ला 4, 14ला 4, हातचाला 1, 1 आणि 2 3, 3 आणि 7 10, 10ला 0, 0ला 0, हातचाला 1, 1 अधिक 2 3, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6. उत्तरापुढं आहे ते चिन्ह आपण वापरणार. परत सांगतो, आडवी बेरीज जमत असेल तुम्ही उभी सुद्धा बेरीज करू शकता. 201, 178 आणि 225 या प्रकारे लिहून तुम्ही याची बेरीज करू शकता. उत्तर तुमचं इतकंच येईल. पुढं बघा आता 604 मायनस 199, चिन्ह कसे आहेत तुमचे? वेगवेगळे आहेत. तुम्ही काय केली तर वजाबाकी करणार. तुम्ही तर काय करणार? वजाबाकी करणार. परत वजाबाकी तुम्ही या प्रकारे करू शकता. ठीक आहे, मी डायरेक्ट करतो बघा. मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा. 4मधून 9 जात नाही, 6मधला 1 घेतला 9, इथं झाले 10तून इथं गेले 14, 6मधून 1 गेला 10, 10मधून 1 गेला 9 उरलेत, झाले 14, 14तून 9 गेले, उरले किती? 5. इथं झाले होते 9, 9मधून 9 गेले, उरले किती? 0. इथं उरले होते 5, 5मधून 1 गेला, उरले किती? 4. आणि उत्तरापुढे आपण काय करणार? मोठ्या संख्येचं चिन्ह लिहिणार. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्लसचं चिन्ह फक्त संख्या असेल, एकच संख्या असेल, त्याच्या पुढे जर प्लस येत असेल तर ते प्लस लिहायची गरज नाही, काही नसते म्हणजे काय असते? प्लस असते. I hope तुम्हाला हे दोन नियम कळाले असेल. आता या दोन नियमाच्या पुढचे जे नियम आहेत ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळतील. त्यामध्ये आपण जे कंस असतात, महिरपी कंस, हे कंस किंवा ब्रॅकेट कंस किंवा रेघीय कंस, या प्रकारच्या गणिताचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सराव करून घेणार आहोत. पण हे करण्यासाठी तुम्हाला हे येणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आपण काय करू आता स्टॉप करू. तुम्ही हे गणित परत एकदा सॉल्व करा आणि व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपचं लिंक देणार आहे, ते लिंक थ्रू तुम्ही ग्रुप जॉईन व्हा. त्याच्यामध्ये मी या टाईपचे प्रश्न तुम्हाला देत जाईल आणि रोजचा अभ्यास काय असतो ते तुम्हाला मी देत जाईल, जेणेकरून तुम्हाला पुढच्या कोणतीही परीक्षा असो त्याच्यामध्ये तुम्हाला यश संपादन करणं सोपं जाईल, तुम्हाला चांगले मार्क भेटतील, तुम्ही नक्की मेरिटमध्ये येणार आणि तुमचं कुठं ना कुठं काय होईल, सिलेक्शन होईल. यासाठी ग्रुप जॉईन करा आणि खूप लवकरच मी लाईव्ह class सुरू करणार आहे गुगल मीटवर. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे, हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. Thank you so much.